नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Research mangmentमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे, व्याख्यान पद्धती अधिक उपयुक्त करण्याच्या पद्धती आपण बघूया. तर व्याख्यानात विद्यार्थ्यांचा स म्हणजे जी एन एम थर्ड इयर्ससाठी आहे, तर व्याख्यानात विद्यार्थ्यांचा सहभाग काही नोट्स वाचून घेतल्याने अधिक प्रभावी होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसमोर समोरासमोर डोळ्यात बघून शिकवल्यास म्हणजे आय कॉन्टॅक्ट त्यांना बोलते केल्यास व्याख्यान पद्धती अधिक उपयुक्त ठरते. त्याच्यानंतर तिसऱ्या, उत्तमरित्या पाठाचे नियोजन केल्यास व त्यात आकृती काही संख्याशास्त्राचा उपयोग केल्यास. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना समजेल अशा सोप्या भाषेत सांगितल्यास. त्याच्यानंतर शिक्षकांचे व्यक्तिमत्व चांगले असल्यास. ठीक आहे. शिक्षकांचे स्पष्ट शब्द स्पष्ट आवाजात चढउतार असल्यास व्याख्यान पद्धती अधिक उपयुक्त होते. दृकश्राव्य साधनांचा उपयोग केल्यास, विशिष्ट कठीण नवे शब्द फळ्यावर लिहिल्यास, उदाहरणासहित स्पष्टीकरण दिल्यास, विविध दृष्टिकोनातून एकच मुद्दा स्पष्ट केल्यास, प्रश्न विचारून विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना दिल्यासही व्याख्यान पद्धती उपयुक्त होते. व्याख्यानामध्ये मध्यंतर करून शंका विचारण्यास वाव दिल्यास उपयुक्त होते. विषय पाठासंबंधाने त्यांच्या अडचणी सोडवल्यास. त्याच्यानंतर आहे तेरा मुद्दा, मुद्द्यावर काही शंकांचे स्पष्टीकरणातून समाधान केल्यास, शिक्षक व विद्यार्थ्यांना शिक्षण विषयात आवड असल्यास किंवा शिक्षणात निर्माण केल्यास, पाठाची रूपरेषा पाठाच्या सुरुवातीला सांगितल्यास, विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष अनुभवासोबत व परिस्थितीत व्याख्यानातील मुद्द्यांचा स्पं संबंध स्पष्ट केल्यास, त्याच्यानंतर व्याख्यान घेताना विशिष्ट शब्दांचा वारंवार उपयोग टाळल्यास, व्याख्यानात चेहरा प्रसन्न ठेवल्यास व्याख्यान पद्धती उपयुक्त ठरण्यास मदत होते. त्याच्यानंतर हातवारे व शारीरिक हालचाली मर्यादित ठेवल्यास. ठीक आहे. त्याच्यानंतर विसावा मुद्दा आहे, व्याख्यान घेताना एका जागी बसून न घेता असं वर्गात फिरवून घेतल्यास, पाठाच्या विषयात आवड निर्माण केल्यास विद्यार्थ्यांना व्याख्यान पद्धती अधिक उपयुक्त ठरते. पाठासंबंधित विनोद काव्य सांगितल्यास, नुकत्याच घडलेल्या घटनांचा पाठात उल्लेख केल्यास, विद्यार्थी शिक्षक परस्पर I P R प्रस्थापित केल्यास, व्याख्यान घेताना उत्साही वातावरण निर्मिती करून आत्मविश्वाने आत्मविश्वासाने सादरीकरण केल्यास व्याख्यान पद्धती अधिक उपयुक्त होण्यास मदत होते. तर ह्या आहेत व्याख्यान पद्धती अधिक उपयुक्त करण्याच्या पद्धती. ठीक आहे. तर तुम्ही नोट्स काढून घ्या आणि रिझल्ट लागला सेकंड इयरचा तर मला कमेंट करून सांगा काय कुणाचा रिझल्ट आहे ते.
त्याच्यानंतर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. स्टडी करा, थोडंसं हार्ड असते रिसर्च सेंटर, तर मग आतापासून स्टडी करा, मग एक्झामला थोडंसं डिफिकल्ट नाही जाणार तुम्हाला. नोट्स काढा तुमच्या नर्सिंग ट्युटरच्या, कंपल्सरी सांगते, ह्या नोट्सवर डिपेंड न राहता तुम्ही स्वतःचं सेल्फ स्टडी, तुमच्या नर्सिंग ट्युटरने दिलेले बुक्स रेफर करा, त्यांनी दिलेल्या नोट्स रेफर करा, तुमच्या सिनियर्सच्या नोट्स घ्या आणि स्टडी करा, तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल ह्या गोष्टी. ठीक आहे, आणि अभ्यासाला सुरुवात करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.